देवाने इस्रायल लोकांना भूमी शापित झाल्याने शेतांतून उगवलेले जे काही होते ते इस्रायल लोकांना त्या प्रवासात दिले नाही. अगदी असेच खऱ्या विश्वासणाऱ्यांना सांप्रदायिक गोष्टी चालत नाहीत. म्हणून जगाकडून आलेले अन्न, संप्रदाय, पंथ, रूढी, परंपरा या सर्व गोष्टी त्या जगाच्या आहेत. जसं इस्रायल लोकांना मान्ना वरून स्वर्गातनं देण्यात आला, हा गुप्त मान्ना खाली मिळत नाही, हा वरून येत असतो. अगदी असाच देवाने ह्याही युगामध्ये आपला गुप्त मान्ना ठेवलेला आहे, ज्याविषयी प्रकटीकरण दोन सतरा म्हणते. हा गुप्त मान्ना खास प्रकारचे प्रकटीकरण आहे. हे गरुडाचे ताजे अन्न आहे. देवाची इच्छा आहे की देवाचे लोक जे गरुड आहेत त्यांना गरुडाचे अन्न देण्यात येते. गुप्त मान्ना ही आमचा स्वर्गीय पिता स्वर्गांतून देतो. देव गुप्त मान्ना म्हणजे एक खास प्रकटीकरण आपल्या मंडळीला देतो, कारण ते देवाचे पुत्र आणि कन्या आहेत आणि जगाला माहित नाही ते कशावर जगत आहेत. ते त्या देवाच्या गुप्त मान्नावर आनंद साजरा करीत आहेत.